नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी उल्हास ठाकूर, कृषी विभागातून तंत्र अधिकारी, गुणवत्ता नियंत्रण, नाशिक विभाग, नाशिक. मी आज कापूस उत्पादक शेतकरी बंधूंना एक विनंती करण्यासाठी आलेलो आहे. गेल्या काही वर्षापासून आपल्या अशा लक्षात आलेलं आहे की भारतात बंदी असलेले HtBt कापूस वाणांचे बियाणे चोर मार्गाने शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवले जात आहे. या माध्यमातून शेतकरी बांधवांची फसवणूक होत आहे आणि दिशाभूल करण्यात येत आहे. आता या HtBt कापूस बियाण्याला कुणी आर आर बी टी म्हणतात, कुणी राऊंडअप बी टी म्हणतात, कुणी four G B T, five G B T, तर कोणी याला चोर बी टी म्हणतात. HtBt कापूस बियाणे वाणाचे तंत्रज्ञान सांगायचे झाले म्हणजे एच टी म्हणजे हर्बिसायडल टॉलरंट, या तणनाशकाला रोधक असणारा जीन्स या बी टी कापसाच्या बियाण्यात टाकण्यात आला. त्यामुळे ग्लायफोसेटसारख्या तणनाशकाला प्रतिरोधक करणारं हे तंत्रज्ञान आहे. म्हणजेच काय, HtBt कापसाच्या बियाण्यात जर या पीक क्षेत्रावर जर या ग्लायफोसेटची फवारणी केली तर तणांचा बंदोबस्त होतो, परंतु पीक मात्र तसेच राहते. या HtBt बियाण्याबद्दल काय काय फायदे सांगितले जातात, त्याच्यातून काय काय दुष्परिणाम आहेत, त्याचे काय धोके आहेत, हे आधी आपण समजून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला कळेल की भारतात या HtBt बियाण्यावर बंदी का आहे ते. तर या अवैध बी HtBt बियाणे विक्री करणाऱ्या कंपन्याकडून पहिला फायदा किंवा दावा केला जातो तो असा की या HtBt कापूस बियाण्याची लागवड केल्याने उत्पादनात मोठ्या प्रमाणावर वाढ होते. परंतु किती प्रमाणात वाढ होते, किती पटीने उत्पादकता वाढते, बियाण्याच्या उगवण क्षमतेबद्दल काय आणि कोणत्या जमिनीत कोणत्या वातावरणात वाढ होते हे काही सांगितले जात नाही. कारण भारतातील कोणत्याही कृषी विद्यापीठाने या HtBt बियाण्याची शिफारस केलेली नाही किंवा कोणतेही अधिकृत संशोधन अहवाल परिपूर्ण अभ्यासाअंती प्रसिद्ध झालेले नाही आणि शेतकरी बांधवांच्या शेतावर देखील असे भरघोस उत्पादन आले असे चित्र दिसून आलेले नाही. त्याच्यामुळे हा दावा एक फसवा किंवा दिशाभूल करणाराच आहे. दुसरा एक दावा या कंपन्यांमार्फत केला जातो तो म्हणजे HtBt तंत्रज्ञानामुळे तणांचा बंदोबस्त होतो आणि खर्चात बचत होते, त्यामुळे उत्पन्न वाढतं. खर्चात बचत होते हे जरी खरे असले तरी खर्चात किती बचत होते हे आपण बघितले पाहिजे. तर या कंपन्यांचा काय दावा आहे की खर्चामध्ये पाच ते सहा हजार रुपये प्रति एकरी बचत होते. आता समजा सहा हजार रुपये एकरी बचत होते असं आपण गृहीत धरूया, परंतु या सहा हजारासाठी आपल्याला काही जास्तीचा खर्च करावा लागणार, तो कोणता ते आपण बघू. सर्वप्रथम HtBt कापूस बियाण्याचे पाकीट हे ब्लॅकमध्ये आठशे ते पंधराशे रुपयापर्यंत विकले जाते. म्हणजे शेतकरी बंधूंकडून किमान पाचशे रुपये एका पाकिटामागे घेतले जातात. एका एकराला दोन पाकिटे लागतात, म्हणजे पाचशे आणि पाचशे हजार रुपये आपले त्या ठिकाणी जास्तीचे गेले. पुन्हा यासाठी ग्लायफोसेट विकत घ्यावे लागते.
जास्त जर तण वाढले तर त्याच्या दोन तीन फवारण्या कराव्या लागतात. म्हणजे दोन तीन फवारण्यासाठी किमान अडीच लिटर ग्लायफोसेट तुमचे आवश्यक असते. त्याचा दर आहे पाचशे रुपये. अडीच लिटरचे झाले तुमचे बाराशे पन्नास रुपये. आता मजुरी यासाठी लागणार, मजुरी तीनशे रुपयेप्रमाणे तीन फवारणीचे झाले तुमचे नऊशे. म्हणजे असे असा एकूण हजार रुपये अधिक बाराशे पन्नास रुपये अधिक नऊशे रुपये एकूण जास्तीचा खर्च झाला एकतीसशे पन्नास रुपये. सहा हजार रुपये वजा एकतीसशे पन्नास बरोबर अठ्ठावीसशे पन्नास रुपयाची फक्त बचत झाली. आता या अठ्ठावीसशे रुपये किंवा समजा तीन हजार रुपयाच्या बचतीसाठी शेतकरी बांधवांना किती मोठा धोका यामध्ये संभवू शकतो, किती मोठी जोखीम पत्करावी लागते, किती मोठे नुकसान त्याला त्याचे होऊ शकते, हे आपण पाहिले पाहिजे. सर्वप्रथम या एच टी बी टी कापूस बियाण्याच्या गुणवत्तेबाबत आणि उगम क्षमतेबाबत कोणतीही कंपनी, कोणताही डीलर जबाबदारी घेत नाही. एकूणच हे शेतकऱ्यांचं त्यामुळे नुकसान केल्यासारखंच आहे. दुसरं, जे चांगले बियाणे, दर्जेदार बियाणे उत्पादन करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांचे बी टी बियाणे देखील पाहिजे त्या प्रमाणात विक्री होत नाही, त्यामुळे त्यांचे देखील आर्थिक नुकसान होत आहे. आणि यामुळे All India Federation of Seed Industry यांनी देखील याविषयी नाराजी व्यक्त करून या एच टी बी टी विक्रीवर बंदी घालण्याची मागणी केलेली आहे. तिसरं, या एच टी बी टी बियाण्याची खरेदी विक्री बिगर बिलाने होते, त्यामुळे यामध्ये सरकारचे देखील मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. तिसरा याच्यातला महत्त्वातला नुकसान करणारा घटक म्हणजे बियाणे उगवण झाले नाही, बोगस निघाले, त्याचे उत्पादन आले नाही, बोंडे लागले नाही तर शेतकरी बांधवांची तक्रार घेतली जाणार नाही, कारण बियाणेच अवैध आहे, बेकायदेशीर आहे. त्यात पुन्हा तुमच्याकडे बिल नाही, कोणती कंपनी जबाबदारी घेणार नाही. आणि जरी कृषी विभागाने याची तक्रारीची दखल घेतली तरी ग्राहक मंचामध्ये आपली केस घेतली जाणार नाही, परिणामी तुम्हाला नुकसान भरपाई मिळू शकणार नाही. आणि चोरून लपून हे एच टी बी टी बियाणे घ्यायला जायचं, ते आणायचे, घरात सांभाळायचे, म्हणजे पैसे देऊन हाल करून घेण्यासारखे आहे. आता यापुढे ग्लायफोसेट या तणनाशकाबद्दलचे काय काय धोके आहेत, काय दुष्परिणाम यामुळे होऊ शकतात, जसे त्याचे फायदे आहे परंतु दुष्परिणामही त्याचे आहेतच. ग्लायफोसेट हे घातक रसायनयुक्त तणनाशक असून पर्यावरणपूरक नाही, कारण हे ग्लायफोसेट जास्त प्रमाणात वापरल्या गेल्यामुळे ते मानवी जीवनास हानिकारक आहे, प्राणीमात्रास हानिकारक आहे, पर्यावरणास हानिकारक आहे. जमिनीतून याची फवारणी होत असल्यामुळे जमिनीतून वाहून जाऊन नदी नाल्यातून विहिरीद्वारे आणि पाण्याच्या माध्यमातून मानवी अन्न साखळीत प्रवेश करते, त्यामुळे कॅन्सरसारख्या रोगांना ते आमंत्रण देते. दुसरं, ग्लायफोसेट हे जास्त प्रमाणात जमिनीवर फवारणी करावी लागते, त्यामुळे जमिनीचे आरोग्य बिघडते, पानं पिवळी पडतात आणि कीड रोगांना बळी पडते. तिसरं, या ग्लायफोसेटचा अतिवापर आणि अनियंत्रित वापर झाल्यास परपरागीभवनाद्वारे जे शेजारचे तण आहेत त्यामध्ये एक प्रतिकार क्षमता निर्माण होते आणि त्यातून एक दणकट तण निर्माण होते, ज्याला सुपरवीड म्हणतात. आणि असे सुपरवीड, असे दणकट तण जर निर्माण झाल्यास तर त्याला ग्लायफोसेटसुद्धा काही करू शकत नाही. मित्र, हा एक मोठा धोका यामधून आहे. आणि या सर्व कारणांमुळे भारत सरकारने या HtBt कापूस बियाण्यावर बंदी घातलेली आहे. त्यामुळे एकूणच काय तर या HtBt कापूस तंत्रज्ञानाविषयी, त्याच्या गुणवत्तेविषयी, उपयुक्ततेविषयी संभ्रमावस्था कायम असल्याने शेतकरी बंधूंना एक आवाहन करण्यात येते की या फसव्या लोकांच्या भूलथापांना किरकोळ फायद्यासाठी बळी पडू नका आणि या अवैध HtBt कापसाचे बियाणे लागवड करून आपले व आपल्या कुटुंबियांचे आयुष्य धोक्यात घालू नका, ही नम्र विनंती. धन्यवाद.